जेव्हा वरच्या थरावर जेव्हा पाणी पडतं, पावसाचं पाणी पडतं, तेव्हा ते पहिल्यांदी माती, नंतर मुरुम, त्याच्यानंतर भेगाळलेला खडक आणि त्याच्यानंतर कडक पाषाणापर्यंत जातं. आणि जसं आपलं भांडं हे खालनं वरपर्यंत भरत येतं, तसं वरच्या थरामधलं हे जे काही भूजल आहे ते खालपासनं वरपर्यंत भरत येतं. उदाहरणार्थ, आपण विहिरीमधलं पाणी जेव्हा बघतो तेव्हा ते आपल्याला खालपासून वरपर्यंत भरत येताना दिसतं. ह्याचं कारण हे आहे की जे काही पाणी पर्कोलेट होतं किंवा जे काही पाणी मुरतं ते जेव्हा कडक पाषाणाच्या खडकापर्यंत जातं तेव्हा तिथनं ते खालपासून वर भरायला लागतं. ह्याला आपण भूजल असं म्हणतो. वरच्या थरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावसामध्ये भूजल हे रिचार्ज होतं किंवा त्याचा पावसाच्या पाण्याचा साठा हा वरच्या थरामध्ये खूप जास्त प्रमाणात होतो. आणि ह्याच प्रकारे अनेक असे थर पृथ्वीच्या खाली आहेत, पृथ्वीच्या खाली भूगर्भापर्यंत आहेत. तर हे आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे.